ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्याकडे खूप लोक येतात, फोन येतात, व्हॉट्सअपला मेसेज येतात. जास्त प्रमाण कशाचं आहे की आम्हाला हे जे आयुष्य आहे आमच्या नशिबात असंच कसं, मला किती दिवस झाला यशच येत नाही, म्हणजे सतत निराशावादी. हं? कुणाचं अमुक लग्नच होत नाही, कुणाच्या मुलाचं लग्नाच्या संदर्भात, मुलीच्या लग्नात काही ते आहेत, कुणी <clears throat> कर्जबाजारी झालंय, वेगवेगळ्या समस्या निर्माण झाल्यात. हं? कुणाची पत्नी वारली म्हणून तो निराश आहे, कुणाचा पती वारला म्हणून ते निराश आहेत, म्हणजे माझं नशीबच चांगलं नाही, कुणाची मुलं नीट वागत नाहीत, मुलं सांभाळत नाहीत, <clears throat> असे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत. मग खूप निराश होतात लोक. आता एक एवढ्यातून समजून घ्यायचं थोडक्यात की निराशा येणं म्हणजे आपण जगण्यासाठी हरतोय. एक लक्षात अजून घ्यायचं की ईश्वरानं आपली व्यवस्था सर्व बरोबर केलेली असते. तुम्हाला काय द्यायचं, तुमच्याकडलं काय नाहीसं करायचं, तुम्हाला कुठल्या म्हणजे न करायचं, त्यांना बरोबर केलं असतं. तुमची खाण्याची व्यवस्था कशी करायची, <clears throat> राहणं खाणं, तुमच्या नशिबामध्ये काय काय बनवायचं, म्हणजे तुमचं जीवनाचा जीवनपट हे पूर्ण लिखित स्वरूपाचा व्यवस्थित केलेला असतो. पण आपण मंडळी आपल्याला दुसऱ्याचं बघितल्यानंतर आपल्या पोटात कालवतं. पण प्रत्येकाला समस्या आहे, प्रत्येक असा कुठलाही व्यक्ती नाही की तो समस्याहीन आहे, की तेव्हा त्याला समस्याच नाही. ज्यांना पैशाची चणचण भासते आणि खूप पैशावाला त्याला सुख नाही, समाधान नाही. म्हणजे पैसा असून बी समाधान नाहीत, नसणारे बी समाधान नाहीत, जे आहेत त्याच्यात कुठल्यातच समाधान मानायला तयार नाहीत. माझं नशिबात चांगलं नाही, असं नाही, तसं नाही. हा, अनेक समस्यांनी ग्रासलेली लोक आणि निराशा त्यांच्या मनामध्ये, त्यांना जगण्याची कला कळली नाही. <clears throat> आता मी म्हटलं ना की ईश्वरानं बरोबर केलं असतं, तुम्हाला काय ठेवायचं, कुणाला काय करायचं, कसं करायचं. हं?
कुणाला एकटंच ठेवायचं का, कुणाला संसार मांडू द्यायचा, कुणाला मुलं बाळं होऊ द्यायचेत का नाही, हे असं प्रत्येक गोष्टीची नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला असतो. पण ते आपल्याला समजत नाही. जसं का <clears throat> आपण समजूया, पूर्वी नाटकामध्ये जसे पात्र असायचे, हिरो, हिरोईन, हिरोईन हा आणि ते काय परत त्या हिरोचा बाप, हिरोची आई, अमुक, हे असे म्हणजे जी पात्र असतात. अगर गावातला कुणी नाटकातलं झालं, सिनेमातलं झालं पात्र, भूमिका, तसा प्रकारे आपल्याला ही जिवंत भूमिका भोगायची असते, साकार करायची असते. आपल्याला जे ईश्वरानं लिहिलेलं नाटक आहे त्या नाटकामध्ये आपल्याला जी भूमिका आलेली आहे आपल्या वाटेला, ते भूमिका चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे वटवायची असते. एखाद्या म्हाताऱ्याचा रोल केलाय आणि त्याला वाटतं मला हिरोच करायचं, <clears throat> तर नाही शक्य. त्यांना म्हाताऱ्याचा जसा रोल असतो, म्हातारा झाला तर म्हाताऱ्याप्रमाणेच वागावं, पोरांनी पोरासारखंच वागायला पाहिजे. म्हणजे व्यवस्थित केलेलं आहे ते, आणि त्या पद्धतीनं आपला रोल कसा चांगला होईल हे पाहायचं असतं. पण नको नको मला हे असंच का आणि तसंच का, ही निराशा आहे. आणि लक्षात घ्या, तुमच्या जे नशिबात असतं ना, नशिबात जे लिहिलेलं आहे ना, लिहिलेलं ईश्वराने जी तयार केलेली स्क्रिप्ट आहे त्या स्क्रिप्ट प्रमाणेच तुम्हाला चालावं लागतं. अलग लक्षात, तुम्ही मनानं काहीही करून कृत्रिमरित्या काही करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये तुमचं नुकसान होतच. पण तुम्हाला जे व्हायचंय तेच होत असतं. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा,
देवता.
जे ईश्वरानं बरोबर लिहिलेलं आहे त्या पद्धतीनंच तुमचं होणार. काहीही करा तुम्ही.
ओंकारेश्वर देवता.
तुम्ही म्हणाल असं कसं, तसंच आहे. तर तो तुम्हाला एक गोष्ट सांगतो थोडक्यात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला समजून देण्यासाठी गोष्ट सांगतो मी एक. एक चांगला गर्भ श्रीमंत माणूस असतो आणि त्याला एकुलता एक मुलगा असतो. आणि एका दिवशी काय होतं, ज्यावेळेस हा माणूस झोपलेला असतो रात्रीच्या वेळी, त्या झोपेमध्ये त्याला एक स्वप्न पडतं. <clears throat> एक स्वप्न पडतं. बऱ्याच वेळेस स्वप्न खरे होतात, पण ते स्वप्नाची टायमिंगवर असतं आधारित. तर हे स्वप्न पडतं त्याला, आणि त्या स्वप्नामध्ये जो सिंह आहे, स्वप्नामध्ये एक सिंह येतो आणि सिंह त्याच्या मुलाला खातो, मुलाची शिकार करतो.
असं स्वप्न पडतं. तो व्यक्ती गडबडून जागा होतो आणि तो चिंतेत बसतो. म्हणजे चिंतेत, अरे बापरे काय करावं. त्याला म्हणजे बरंच समजून घेण्याचा प्रयत्न केला की आपण ही स्वप्न आहे, हा हे स्वप्नाचं काय खरं, पण त्याच्या डोक्यातलं काही जाणं गेलं. बऱ्याच जण काय स्वप्नातलं काय खरं असतं असं तसं, पण त्याच्या मनातलं काही जाणं गेलं. त्यानं लगेच दुसऱ्या दिवशी <clears throat> तयारी केली की आपला मुलगा हे कुठे जंगलात इकडे तिकडे बाहेर जाऊ द्यायचा नाही, मग कुठला सिंह येईल. हं? त्यानं बंदोबस्त असा केला म्हणजे कुठेच बाहेर रस्त्याला खेळू द्यायचं नाही, कारण त्याची सर्व व्यवस्था ही आपल्या बंगल्यामध्येच करायची, म्हणून त्यासाठी स्पेशल बंगला एक तयार केला. हं? आणि तो बंगला तिथं सर्वच गोष्टी केल्या. तिथं छोटंसं सगळं म्हणजे जी का बाहेरच्या गोष्टी असतात ते पूर्ण त्या बंगल्यामध्ये व्यवस्था केली. चौकून काटे अरे काटेरी कुंपण चांगलं मजबूत केलं जेणेकरून कुणी येणार नाही. आणि त्या बंगल्याच्या गेटला रकोळादार ठेवलेली. हं? म्हणजे श्रीमंत माणूस होता ना, त्याला पैशाला काही कमी नव्हतं. आणि त्या बंगल्यामध्ये <clears throat> एकटा मुलगा ठेवायचा, त्याला सर्व सुविधा दिल्या मधल्यामध्ये. हं? मग त्याला करमणुकीसाठी वेगवेगळे काही काही <clears throat> खेळणे ही वगैरे बऱ्याचशा गोष्टी केल्या. आणि ते त्याच्या करमणुकीला चांगलं व्यवस्थित ही व्हावं, म्हणजे बरं वाटावं त्याला, म्हणून असे वेगवेगळ्या प्राण्याचे चित्र वगैरे फोटो, निसर्गरम्य चित्र हे असे चौबाजूनी भिंतीला हे लावलेले. आता एक चार आठ दिवस ही मुलांना तेवढं बरं वाटलं, पण पुन्हा पुन्हा तेच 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 ते त्याला बोर व्हायला लागलं. त्यानं त्याच्या पप्पाकडे तक्रार केली, पप्पा मला असं का ठेवलं इथं घरामध्ये, तुम्ही का म्हणून असं केलं, मला का बाहेर फिरू देत नाही? मग त्याच्या पप्पानं त्याला सांगितलं की बाबा रे, मला असं असं एक स्वप्न पडलंय की तुला म्हणजे वाघानं खाल्लं असं स्वप्न पडलंय, म्हणून मी तुला बाहेर जाऊ देत नाही, म्हणून तुला बंदिस्त केलं इथं, तुला काय कमी, सर्व सुविधा येत नाही इथं. असं म्हणलं. पोराला राग आला, पण करतो काय? आणि मग त्याला सारखा सारखा विचार यायला लागला. बाप गेला की फोटोकडं, त्या सिंहाच्या फोटोकडे गेला, त्याच्याकडे पाहिलं, मस्त फोटो होता. आणि त्या फोटोकडे पाहत त्याला असं म्हणजे राग यायला लागला, तू माझ्या पप्पाच्या स्वप्नात आलास ना, तू असं म्हणजे मोठी आवळायला, तू माझ्या पप्पाच्या स्वप्नात आलास, हं? तुझ्यामुळं तुझ्यामुळं मला बंदिस्त केलंय, असं करायचं, फोटोकडे पाहायचं, हं? अशा मोठी आवळायला असं, हं? तुझ्यामुळं मला बंदिस्त केलंय, माझं जी म्हणजे जगणं मुश्किल झालंय, असं म्हणजे व तव तव चव चव चालला. आणि असं करीत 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 असं जोरात पक्क असं मारलं ते फोटोवर. हं? ते फोटोच्या एक अंकुशचा खिळा प्लस काच. हं? आता खिळा ही लोखंडी असतो, त्याला गंज असतो, गंज पकडलेला. हं? असं जोरात मारल्या गेल्यामुळे हे बोटात घुसलं ते आणि रक्त बोंबाळ, रक्त वाहिलं, जखम झाली. उपचार करायचं झालं, पण ती जखम काही बरी होईना गेली, कारण ती जखम राहा ही विषारी जखम झाली, विष बनलं, विष त्या खिळ्यामुळं, लोखंडी खिळ्यामुळे गंज पकडल्यामुळे विष बनलं होतं त्याचं. आणि ते बनलेलं विष हे रक्तामध्ये मिसळून सगळं शरीरामध्ये हे झालं, पूर्ण शरीरात विषमय झालं, निमित्त खिळ्याचं झालं. आणि खूप उपचार केले, बरेच दिवस उपचार चालले, परंतु ते मूल वाचलं नाही, तो मृत्यू पावलं. आलं लक्षात तुमच्या की जे नशिबात असतं, तुम्ही कितीही बनावटपणा करा, कृत्रिमपणा करा, हे कधीच तुम्हाला चुकत नाही, कधीच चुकणार नाही. मग याच्यातून आपल्याला एवढंच घ्यायचं असतं की जे आहे ते जे आहे ठीक आहे, पण ती बंद करायचं नाही. ही असं दाखवलं म्हणून मी असं करायचं नाही. आपल्याला जे करायचं ती तुम्हाला चुक, मृत्यू हा कुणाला चुकला नाही, जे होणार ते होणारच आहे, काय होणार आहे ते होणारच आहे. उगाच पळवाटा काढायच्या नाहीत कुठे बी. पळवाटा काढला तरीही तुमचा मृत्यू ही अगर तुमचं काय जे होणार आहे ते होणारच आहे, हे कुणाला चुकलं नाही. हं? जसं समाजामध्ये सगळ्या गोष्टीची गरज असते, प्रत्येकाला म्हटलं ना पात्र दिलेले आहेत वेगवेगळे, तसे समाजामध्ये माणसं, दुष्ट माणसं, चांगली माणसं, वेगवेगळे ह्याचे माणसं, विचाराची माणसं हे समाजामध्ये लागतात. कुणी दारू पिणारा असतं, व्यसनाधीश माणसं असतात, कुणी जुगार खेळणारं असतं, कुणी सभ्य माणूस असतं, कुणी माळकरी असतं, कुणी संत असतं, कुणी महात्मा असतो. म्हणजे वेगवेगळे हं? हे बनवलेलं ईश्वरानं एक कला, म्हणजे सगळ्यांना वेगवेगळा आनंद घेता यावा. हं?
कुणाला संसार मांडता येतो, कुणाला मांडता येत नाही, काही आहे. आता समजा सगळेच साधू संत झाले आणि तर मजा येणार नाही, कारण सगळेच शहाणे. कुणीतरी येडं लागतं, कुणीतरी विचित्र लागतं, तेव्हा मज्जा येते. जर सिनेमामध्ये जर सगळं सभ्य दाखवत गेलं तर ते काय पांचट सिनेमा होईल, म्हणजे आपलं जीवन पांचट होईल. जसं का आपण जेवणामध्ये वेगवेगळे पदार्थ करतो, आंबट असतं, तिखट असतं, गोड असतं, स्वादिष्ट असतं, चमचमीत असतं, झणझणीत असतं. सगळ्याची गरज आहे आपल्याला जेवणामध्ये, त्याशिवाय जेवण करायला मज्जा येत नाही. तसं जीवनामध्ये ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये काही वेगवेगळ्या अडचणी, आनंद, दुःख ह्या गोष्टी यायलाच पाहिजे. त्याशिवाय आपल्याला जगण्याची किंमत कळत नाही. सतत तुम्हाला सुख दिलं, समाधान दिलं तर तुम्ही त्याची किंमत ठेवतच नाही. समजा तुम्हाला आराम करायला रात्र आवडते, रात्र जर तुम्हाला रात्र सलग दोन चार दिवस दिले तर तुम्ही कंटाळताल का नाही? तुम्हाला त्या रात्र झाली, झोप झाली, तुम्हाला दिवसाची सुद्धा गरज आहे, उन्हाची गरज आहे, सकाळची गरज आहे, दुपारची गरज आहे, सायंकाळची गरज आहे आणि रात्रीची बी गरज आहे. हे चक्र फिरत राहतं आपल्या जीवनामध्ये. हे चक्र आहे आणि सतत फिरायलाच पाहिजे, त्याशिवाय मज्जा नाही. जसं बालपण आहे, तारुण्य आहे, वृद्धपण आहे आणि मृत्यू आहे. हे जीवन सुखकर आनंदी आहे, फक्त ते जगण्याची कला आपल्याकडे असली पाहिजे, आनंदी राहण्याची कला असली पाहिजे आपल्याकडे. जे आलंय आपल्या वाट्याला, जी भूमिका आली आपल्या वाट्याला, ते भूमिका आपण पार पाडायला पाहिजे समाधानानं, आनंदानं. दुःख आलं तरी ते दुःख पेलण्याची आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे. निराश होऊन पळवाट काढायची नाही, पळून जायचं नाही, आलेल्या संकटाला समोर जायचंच, ही भूमिका आहे माझी. आणि संकटावर जो मात करतो तो जीवनामध्ये यशस्वी होतो. आपण संकटावर मात करायला शिकलं पाहिजे. आलंय हे असं आलं, माझं माझ्या नशिबात असंच कसं काय, हे ते येडं कुठलं काय नशिबात, अरे ह्याच्या पुढे जा. अरे एखादा आपण प्रवास करायलो आणि एखादा रस्ता खराब आहे, एखाद्या रस्त्याचं काम चालू आहे, थोडंसं हळू गाडी घे, जरा बाजूने जा, व्यवस्थित जा पुढे, पुन्हा अजून लागणारच आहे हवे चांगला बुंग गाडी पळवायला. तसा जीवनाच्या ह्या आपल्या गाडीमध्ये, जीवनाच्या ह्या रस्त्यामध्ये आपल्याला हे खड्डे खुड्डे, कुठंतरी काम चालू काहीही होणार दिसणारच आहे, येणारच आहे, तिथून आपण गाडी असं अलगद जरा व्यवस्थित न्यावी आणि पुढे पुन्हा हवेच आहे.
आपल्या जीवन ही सुखकरच आहे. जरी दुःखाचे चढउतार येत असले तरी त्याच्यातून बाहेर पडायला पाहिजे. उगं एका ठिकाणी एक निराश होऊन नाही चालत आपल्याला. जीवन खूप आनंददायी, मानलं तर आनंद आहे ना. प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद माना, सुख माना. सुख मानलं ना तर काही तुम्हाला अडचण नाही. जे आहे ना ते समाधान माना. जे मिळालंय ना तुम्हाला, जे तुमच्या वाट्याला आलेलं आहे जीवन, ते तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडायचं. निराश व्हायचं नाही. निराशा ही काढून टाका. माझं असंच आहे, माझं तसंच आहे, माझ्या नशिबातच फळ फुटकंय, असं गोट मोडायचे नाहीत. माझं नशीब सगळ्यात चांगलं आहे, चांगलं आहे, मी चांगला आहे, मी चांगली आहे, खूप सुंदर आहे माझं जीवन, असं म्हणायचं. आणि तुम्ही जर तुम्ही फ्रेश राहिलात, आनंदी राहिलात तर तुम्हाला आरोग्य चांगल्या प्रकारे लाभेल. तुम्ही दुःखी झालात ना, तुम्हाला सोन्याचा घास जरी दिला, पंचपक्वान्न जरी दिली तर तुमचं आरोग्य बिघडणारच आहे. तुम्ही साधी शिळी भाकरी बी खा, पण तुमचं आरोग्य चांगलं टिकून राहील. अगर तुम्हाला जे मिळतंय, मीठ भाकरी मिळते, ते खाल्ले तर आनंदाने खाल्ले तर तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. आनंद हा जीवनातील एक आरोग्यातला एक चांगल्या प्रकारचा एक भाग आहे. त्याच्यासाठी आनंदी राहायचा प्रयत्न करा. जे जीवन आहे आपल्याला मिळालेलं ते आनंदानं जगा, उगाच निराश होऊ नका. एवढंच मला तुम्हाला सांगायचं. खूप काही बोलायसारखं आहे पण आपल्याला वेळेचं बंधन असतं, म्हणून आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी.